Lok Sabha निवडणुकीचा पाचवा टप्पा महाराष्ट्रासह देशभरात पार पडतोय. महाराष्ट्रातला आजचा शेवटचा टप्पा आहे. भिवंडी, नाशिक, मुंबई यासह महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. भिवंडीत सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामाला राष्ट्रवादीने तिकीट दिलं आहे, तर भाजपाने तिसऱ्यांदा कपिल पाटील यांना संधी दिली आहे. भिवंडीत दुहेरी लढत होईल असं वाटत असताना निलेश सांबरेंनी अपक्ष अर्ज दाखल केल्याने ही लढत तिहेरी झाली आहे. भाजपाने 2014 आणि 2019 अशा दोन्ही वेळेस कपिल पाटील यांना संधी दिली होती. ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. आता मोदींनी 400 पारचा नारा दिल्यानंतर त्यांच्याकडे तिसऱ्यांदा निवडून येण्याची संधी आहे. असं झालं तर कपिल पाटील विजयाची हॅट्रिक साधू शकतात. भिवंडीकर आज कुणाला कौल देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनेही तुल्यबळ मतदार दिला आहे. भिवंडी हा विरोधकांच्या दृष्टीने विचार केल्यास काँग्रेसचा मतदारसंघ आहे. मात्र महाविकास आघाडीत सुरेश उर्फ बाळ्यामामाला राष्ट्रवादीने तिकीट दिलं आहे. त्यामुळे सुरेश म्हात्रे कपिल पाटील यांच्यासमोर आव्हान उभं करू शकतात. खरं म्हणजे भिवंडी लोकसभा अंतर्गत येणाऱ्या पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील कुडूस येथे मतदान केंद्रावर युवा वर्ग व सिनियर सिटीजनसह मोठ्या संख्येने मतदार मतदानाचा हक्क बजावण्याकरिता पोहोचले होते. येथील परिस्थिती अगदी वेगळीच आहे. खेळीमेळीच्या वातावरणात होणारी निवडणूक नेहमीप्रमाणे शांततेतच सुरू आहे. तर लोकशाहीच्या या उत्सवात मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याने चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.
आज कुडूसमध्ये भिवंडी लोकसभेचं मतदान चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदार येतात, शांततेमध्ये मतदान करून निघून जातात आणि कुडूस हे शांतताप्रेमी गाव आहे. त्याच्यामुळे सर्व लोक, दोन्ही तिन्ही पार्टीचे लोक शांततेत एकामेकाच्या सौजन्याने सगळं मतदान चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मतदार येतात, मतदान देतात, मतदार निघून जातात. तसेच केंद्रामध्ये सुद्धा, मतदान केंद्रामध्ये चांगली सुविधा आहे, बंदोबस्त चांगला आहे आणि चांगलं एकदम सुरळीत चाललेलं आहे.
ये. ओके.
त्या रूममध्ये आणि दोन मशीन आहेत. 17 नंबरचं
नंबर कितना लिखा है?
मी बसून गेलो इथं. बाद में आगे गया. भेटलं ना?
राम आधार.
ए, याचा 53 मध्ये असेल.
समीर का नंबर दे बेटा मेरे को, समीर आई नहीं.
53.